नमस्कार, EPS धारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. देशातील कित्येक EPS पेन्शन धारक बऱ्याच दिवसांपासून त्यांची पेन्शनमध्ये वाढ होण्याची प्रतीक्षा करत आहे, पण त्यावरती अजून काही केंद्र शासनाचा पूर्णविराम दिसला नव्हता. पण आता तरी कुठं आशा लागलेली आहे की EPS पेन्शन धारकांना त्यांचा लाभ लवकरच मिळणार असल्याचं स्पष्ट होत आहे. EPS पेन्शनचा विषय संसदेच्या अधिवेशनामध्ये नेहमीच जोर लावून धरल्याने आता मोदी यांनी त्यावर निर्णय दिला आहे. पहा नेमकं काय म्हणले आहे मोदी. देशातील कोट्यवधी कामगारांना पेन्शन योजना EPS 95 मधला सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारतातील कोट्यवधी कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र शासनाने कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 1995 महत्त्वपूर्ण सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे देशभरातील सुमारे 6.5 दशलक्ष पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने या योजनेत अनेक महत्त्वाचे बदल करण्याचा प्रस्ताव मान्य केला आहे. या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. पेन्शन वाढीचा प्रस्ताव. सरकारने पेन्शन वाढीचा प्रस्तावावर शिक्कामोर्तब केला असून हा प्रस्ताव अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. मोदी यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे आणि लोकसभेतही पेन्शन वाढीचा अंतिम निर्णय घेण्याबाबत आलेला आहे. या नवीन प्रस्तावानुसार कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये तब्बल 333% वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन किमान पेन्शन. या नवीन प्रस्तावानुसार कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांसाठी नवीन किमान पेन्शन 7500 7500 असेल. ही रक्कम सध्याच्या किमान पेन्शनपेक्षा बरीच जास्त आहे. या वाढीमुळे अनेक पेन्शनधारकांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. शिवाय या किमान पेन्शनमध्ये महागाई भत्त्याचाही DA समावेश असेल, जे पेन्शनधारकांना अधिक आर्थिक सुरक्षा देईल. पेन्शन मोजण्याची नवीन पद्धत. नवीन प्रस्तावानुसार आता शेवटचा पगाराच्या आधारे पेन्शन काढता येणार आहे. यामुळे पेन्शनची रक्कम वाढण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जर तुमचा एखाद्या कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगार 15,000 रुपये इतका असेल तर त्याची पेन्शन 4500 रुपये इतकी असणार आहे. यातून त्याला 15,000ची मासिक पेन्शन मिळू शकते. ही पद्धत पेन्शनधारकांसाठी अधिक फायदेशीर ठरू शकते. तसेच टप्प्याटप्प्याने पेन्शन वाढ होणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे.
3 टप्प्यात लागू करण्याचे महत्त्वाचे निर्णय ठरवले आहे. पहिल्या टप्प्यात पेन्शन 5,000 पर्यंत, तर दुसऱ्या टप्प्यात 7,000 वाढवल्या जाईल आणि तिसऱ्या टप्प्यात हळूहळू 9,000 रुपये वाढवली जाईल. अशा टप्प्याटप्प्याने पेन्शन वाढवली जाणार आहे. आर्थिक भार एकदम न वाढता हळूहळू वाढेल आणि पेन्शनधारकांनाही त्यांच्या उत्पन्नात क्रमश वाढ जाणवेल. अतिरिक्त लाभ. नवीन प्रस्तावानुसार पेन्शनधारकांना वयाच्या 58व्या वर्षी पेन्शनसह इतरही फायदे दिले जातील. यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पेन्शनधारकाच्या 2 मुलांना 25 वर्ष पेन्शनचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय पेन्शनधारकाच्या कुटुंबांना दीर्घकालीन आर्थिक सुरक्षा देण्यास सक्षम असेल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाने हे सर्व बदल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. न्यायालयाने उच्च निवृत्ती वेतन आणि किमान निवृत्ती वेतन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे निर्देश दिसून आलेले आहे. यानुसार सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शिवाय पेन्शनमधील भेदभाव संपवण्यासाठी नवे नियमही जारी केले जाणार आहे. अर्थ मंत्रालय आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची भूमिका. या सर्व निर्णयामध्ये अर्थ मंत्रालय आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची EPFO महत्त्वाची भूमिका राहणार आहे. या दोन्ही संस्थांच्या बैठकीत पेन्शनधारकांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार उच्च निवृत्ती वेतन आणि किमान निवृत्ती वेतन याबाबत सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. पेन्शन वाढीचे फायदे. या नवीन प्रस्तावामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे होणार असल्याचंही बोललं जात आहे. किमान पेन्शन 7,500 झाल्याने पेन्शनधारकांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळेल असंही त्यांचं म्हणणे आहे. त्यामुळे त्यांचे दैनंदिन जीवन सुधारू शकेल. महागाई भत्ता, किमान पेन्शन, महागाई भत्त्याचा समावेश देखील केलेला आहे. वाढीच्या किमतीचा फटका पेन्शनधारकांना कमी बसेल. कुटुंबाला लाभ. पेन्शनधारकाच्या 2 मुलांना 25 वर्ष पेन्शनचा लाभ मिळणार असल्याचेही त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना आता चांगले दिवस येण्याची.